कोकणातल्या या ठिकाणी लाखो लोक आज एकत्र येत आहेत. कित्येक वर्षापूर्वीपासून चालू असणारी ही परंपरा जपण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक एकत्र होत आहेत. या श्रद्धेच्या महासागरात स्वतःला वाहून देण्यासाठी. ही फक्त जत्रा नाही आहे, इथे घडतो भक्तीचा उत्सव. हा आहे आपल्या परंपरेचा वारसा, कोकणच्या संस्कृतीचा अभिमान. ही आहे महाशिवरात्रीची कुणकेश्वर जत्रा. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कुणकेश्वरमध्ये. मी आता आलो आहे कुणकेश्वरच्या समुद्र किनाऱ्यावर आणि हे खरंच एवढी प्रचंड गर्दी झाली आहे यावर्षी. म्हणजे दरवर्षी जसं वाटतं की गर्दी थोडी थोडी वाढत चालली आहे. एवढी गर्दी असून सुद्धा लोकांचा उत्साह तुम्ही बघू शकता, जबरदस्त उत्साह आहे. पूर्ण समुद्र किनारा माणसांनी भरला आहे, प्रसन्न वातावरण आहे एकदम. या पूर्ण गर्दीमध्ये सर्वजण सारखे आहेत यार, कोणी लहान नाहीये, मोठं नाहीये, कोणी गरीब नाहीये, कोणी श्रीमंत नाहीये. तर अशा प्रकारचं खूप छान वातावरण इथे निर्माण झालंय. लांब लांबच्या गावांमधून प्रवास करून थकलेली पावलं आता वाळूत विसावा घेत आहेत. समुद्राच्या लाटांचा आवाज, मंद गार वारा आणि या सगळ्या वातावरणात एका कोपऱ्यातून येतोय खमंग सुगंध. गरमागरम कढईत तळले जात आहेत कुरकुरीत कांदा भजी. सोनेरी रंगात न्हालेली ती भजी बघून तोंडाला मात्र पाणी सुटलं. इथले हे काका बघा ना, किती प्रेमाने आणि जिद्दीने भजी बनवतायत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद काही वेगळाच बुवा.
चला गरम वडे, गरम भजी, चला गरमागरम, चला बघा ती.
घ्या इकडे.
जत्रेत एकीकडे ही मुलगी रशीवरशी कसरत करून इतरांचं लक्ष वेधून घेते, तर दुसरीकडे काही माणसं आपण चॉकलेट फ्लेवर घेऊया की व्हॅनिला या प्रश्नाने एक गोड गोंधळ घालतायत. आकाशात काळोख दाटलाय आणि नुकतीच नारिंग्रे गावची देवस्वारी कुणकेश्वरच्या भेटीसाठी दाखल होत आहे. असं वाटतं प्रत्येक पालखीसोबत श्रद्धेचा महापूर कुणकेश्वरच्या पवित्र भूमीत प्रवेश करतोय की काय. ढोल ताशांचा गजर आणि हर हर महादेवचा जल्लोष करत हे सर्व भक्त आता कुणकेश्वराच्या भेटीसाठी आत प्रवेश करत आहेत. देवस्वारी व्यतिरिक्त आलेल्या इतर भाविकांसाठी मंदिर प्रशासनाने वेगळी पण शिस्तबद्ध रांगेची सुविधा देखील इथे केलेली आहे. कुणकेश्वर महादेवांचं दर्शन झाल्यावर सर्वांची पावलं वळतात ती प्रसादाच्या दुकानांजवळ. जत्रेत तसे प्रसादाचे अनेक पदार्थ आहेतच, पण एक पदार्थ ज्याला या जत्रेत विशेष स्थान आहे ते म्हणजे मालवणी खाजा.
तुम्ही विचारल्याप्रमाणे खाजा जत्रेमध्ये स्पेशल का असतं? वर्षानुवर्षापासून चालत आलेली ही परंपरा आहे की जत्रा म्हटल्यानंतर खाजा, खाजा का करायचं, खाजं का खायचं? कारण त्यावेळा काळापासून खूप थंडी असायची आणि त्यावेळची लोक थंडीला काही पूरक अशा या पदार्थांची निर्मिती केली त्या लोकांनी, म्हणून त्यावेळी खाजा हा पदार्थ जन्माला आला.
बरोबर बरोबर
आता तो वर्षानुवर्ष काही काही व्यापाऱ्यांनी, काही काही लोकांनी त्याचा पुढे प्रसार केला.
बरोबर
तेच आमचं हे सगळं सोनं आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की त्याच्यामध्ये आलं असतं, आलं हे शरीराला गरम असतं, त्याच्यामध्ये तीळ असतात, हा गूळ असतं.
बरोबर.
गूळ का घालावं लागतं?
म्हणजे यातले प्रत्येक इन्ग्रेडियंटचं एक महत्व आहे की या काळात ह्या गोष्टी खाल्ल्या पाहिजे, बरोबर ना?
हा बरोबर बरोबर.
गुळ पण हे चांगलं असतं, कारण ते रक्तामध्ये रक्ताभिसरणाच्या क्रियेसाठी खूप उपयुक्त, चयापचय म्हणजे पोटाचे जे प्रॉब्लेम्स असतात ते गुळामुळे बरेचसे कमी होतात असं आयुर्वेदामध्ये म्हटलेलं आहे.
बरोबर.
सांगायचं तात्पर्य काय की तुम्ही जेवढ्या चांगल्या क्वालिटीचे खाजं कराल आणि चांगले पदार्थ वापराल तेवढे ते खाजं खुसखुशीत आणि चविष्ट लागणार.
आणि तसं बघितलं तर खाजा म्हणजे आपल्या म्हणजे कोणत्याही जत्रेतला एक प्रसाद म्हणावा लागेल, कारण हा सगळ्यात जुना पदार्थ आहे जो आपल्या जत्रेमध्ये दिला जातो, बरोबर?
हा पदार्थ दिलेला जातो आणि पदार्थ म्हणजे इथून प्रसाद म्हणून नेला जातो.
तर
कुणकेश्वर चरणी आज 12 वर्ष 14 वर्ष झाली, पण 12 वर्ष मी इथे सेवा करतोय आणि इकडच्या ग्रामस्थ किंवा सोसायटीने आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे.
बरोबर बरोबर. हा,
त्यांच्या कृपेनेच आम्ही इथे चांगल्या प्रकारे दुकान थाटू शकतो आणि चांगला रोजगार निर्माण करून आमच्यासोबत असणारे सगळे सहकारी त्यांच्या घरात पण फुल नाही फुलाची पाकळी पोचवतो.
बरोबर.
हे आमच्या हे भाग्य सगळं कुणकेश्वर आणि अंगणादेवी, अंगणेवाडीची देवी यांनी आम्हाला दिलेलं आहे.
असं म्हणतात देवी पार्वतीने कठोर तपश्चर्या केली होती वर्षानुवर्षे शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी. तिच्या या भक्तीने आणि समर्पणाने महादेव प्रसन्न झाले होते. याच दिवशी देव, ऋषी आणि संपूर्ण सृष्टीच्या साक्षीने शिव आणि पार्वती विवाहबद्ध झाले होते आणि म्हणूनच या रात्री संपूर्ण भारतभर जागरण करून हा उत्सव साजरा केला जातो. या रात्री तरुणाई आणि लहान मुलांची मजा काही औरच असते. आकाश पाळण्याचे उंचच उंच झोके घेताना हवेत भरारी घेणाऱ्या नौकेत बसून जत्रेची रात्र अजून रंगत जाते. कुणकेश्वरची ही रात्र, ही जत्रा डोळ्यांनी पाहायची नसते, तर ती मनात साठवायची असते. हर हर महादेव.